महाराष्ट्र शासनाने GR काढून बहुतांश मराठ्यांचा OBC आरक्षणातील मार्ग मोकळा केला. त्यामुळे मराठा समाजातील जवळपास 80% कुटुंबांना कुणबी दाखले मिळतील. लग्न जमवताना ज्यांची ज्यांची सोयरीक होते त्या सर्व मराठ्यांना कुणबी दाखले मिळतील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांच्या सर्व मागण्या महाराष्ट्र शासनाने पूर्ण केल्या, याबद्दल त्यांचेही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आभार मानले. सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो, यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. मराठा समाजाप्रती प्रामाणिक व्यक्तीच्या पाठीमागे समाज ठामपणे उभा राहतो, याचे उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या योग्य भूमिकेमुळे समाजाला न्याय मिळाला, त्यांच्यामुळे समाजातील दलाल संपले असे म्हणत शासनाचे अभिनंदन करत निर्णयाचे स्वागत करण्यात आले. या निर्णयाचे स्वागत मराठा क्रांती मोर्चा ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांनी केले. यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक श्रीकांत घाडगे, लता फुटाणे, शेखर फंड, फारुख शेख, रसून पठाण, राजाभाऊ कुसेकर, प्रशांत बाबर, नितीन चव्हाण, बाबा शेख, बजरंग जाधव, कृष्णा थोरात, निलेश शिंदे, विशाल फुटाणे, अनिल मस्के, संजय घाडगे, निलेश शिंदे, दत्ता खलाटे, अक्षय शिंदे, युवराज शेळके, संभाजी शितोळे, निरंजन नवघिरे यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचं जितकं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण अनेक मराठ्यांनी रक्त सांडलं आरक्षण मिळावं म्हणून. 1982 साली अण्णासाहेबांचं रक्त सांडलं आणि बलिदान दिलं गेलं. त्या 40 वर्षानंतर आज आम्ही जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा विजयोत्सव साजरा करतो आणि जरांगे पाटलांच्यामुळं मराठा समाजात जे दलाल होते ते दलाल सगळे संपले, ही आनंदाची गोष्ट आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.